सीईओ म्हणून, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कलकत्ता महानगरपालिकेचा कारभार सांभाळलाय, त्याच दिवशी, पहिल्याच दिवशी नेताजीने असा एक आदेश काढला की कलकत्ता शहरातली जेवढी सगळी रस्ते आहेत, जेवढी सगळी मार्ग आहेत, त्या सगळ्या मार्गांना राष्ट्रपुरुषाची नावं द्यायची. कारण कलकत्ता शहरामध्ये तेव्हा जी मार्ग होती ना, त्या सगळ्या मार्गांना नावं कोणती होती? इंग्रज अधिकाऱ्यांची होती, इंग्रज कवींची होती, इंग्रज साहित्यिकांची होती. पहिल्या दिवशी त्यांनी आदेश काढला की कलकत्ता नगरीचे जेवढे काही महामार्ग आहेत, रस्ते आहेत, त्या सगळ्यांना भारतीय व्यक्तिमत्वांची किंवा भारतीयांची नावं देऊन टाकायची. पहिल्या दिवशी त्यांनी घोषणा केली, सीईओ पदाला जो काही पगार आहे त्यापैकी अर्धा पगार कलकत्ता शहरातले जी शोषित आहेत किंवा दुर्बल किंवा शिक्षणापासून, सार्वजनिक शिक्षणापासून वंचित आहेत अशा नागरिकांना खर्च करायचा. हे सगळं कार्य, हे कार्य इंग्रजांना परवडणारं नव्हतं. साधारणतः पुन्हा इंग्रजांनी, ब्रिटिशांनी एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान नेताजींना तुरुंगात टाकण्याचा चंगच बांधला. अहो, एकोणीसशे वीस पासून ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत ब्रिटिशांच्या प्रशासनाचा सगळा फोकस किंवा सगळं लक्ष सगळ्या गुप्तहेरांच्या समोर कोण होते? नेताजीच होते. नेताजींचा रोजचा दिवस किंवा नेताजींचं कार्य रोजचं हे इंग्रज अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने गुप्तहेराच्या माध्यमातून अभ्यासत होते. नेताजींना एकोणीसशे चोवीसला पुन्हा तुरुंगात टाकण्यात आलं. अलीकडे दोन वर्षापूर्वी तुरुंगवास भोगून बाहेर आले. चोवीस ते सत्तावीस साधारणतः तीन वर्षे आपल्या मातृभूमीला मुक्त करण्याचं ध्येय समोर ठेवणाऱ्या नेताजींना परत तीन वर्षे तुरुंगवास आहे. आणि आता कोणत्या तुरुंगात? एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सत्तावीस नेताजी हे मंडालेच्या तुरुंगात होते. जे ब्रह्मदेशामध्ये आजचं म्यानमार या ठिकाणी मंडालेचा तुरुंग, त्या मंडालेच्या तुरुंगात नेताजींना ठेवण्यात आलं, तुरुंगवास टाकण्यात आला. ज्या दिवशी कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये नेताजींना मंडालेच्या तुरुंगात तीन वर्षाची शिक्षा असं न्यायाधीशाने घोषणा केली किंवा स्पष्ट केलं, सांगितलं, त्या दिवशी नेताजींचा चेहरा आणि त्यांचं जर वाक्य पाहिलं तर भारतातल्या प्रत्येक तरुणांना अतिशय गौरवाने किंवा अभिमानाने त्यांची छाती फुलून येईल अशा प्रकारचं वाक्य. नेताजीने सांगितलं की मंडालेच्या तुरुंगात तुम्ही मला टाकताय, ही मला शिक्षा नाहीये. मंडालेच्या तुरुंगात टाकताय मला माझा हा गौरव आहे, माझा सन्मान आहे. ज्या तुरुंगामध्ये आठ वर्षे लोकमान्य टिळक होते आणि आठ वर्षाच्या कालावधी तुरुंगवासात त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिलाय. ज्या ठिकाणी लोकमान्य टिळकांचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी मला तुरुंगवास देताय तुम्ही, ही माझ्यासाठी शिक्षा नाही, हा माझ्यासाठी काय गौरव आहे. हे नेताजींचं वाक्य.
अहो, कृष्णा बोस नावाच्या एका इंग्रजीच्या प्राध्यापिका आहेत, शिशिर, अ, शिशिर बोस यांच्या पत्नी आहेत पा. शिशिर बोस म्हणजे नेताजींचे पुतणे आहेत, शरदचंद्र बोसांचे मुलगा. त्या कृष्णा बोसनी जे पुस्तक लिहिलंय, हे पुस्तक कदाचित तुमच्या लायब्ररीत सुद्धा असेल पा, त्यामध्ये हे कोटेशन दिलेलं आहे. नेताजींचं वाक्य आहे की मंडालेचा तुरुंगवास ही माझ्यासाठी काय आहे, सन्मान आहे, गौरव आहे. तीन वर्षे तुरुंगात नेताजी होते आणि त्या कालावधीमध्ये पुन्हा त्यांनी धर्म, तत्वज्ञान, तुरुंग प्रशासन, भारतीय साहित्य, भारतीय तत्वज्ञान, युरोपियन साहित्य किंवा जगात घडणाऱ्या घडामोडी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास अहो तुरुंगातले दिवस सुद्धा आपल्याला अनुकूल करून घेण्याचं काम कोणी नेताजीने केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणालो की नेताजींच्या पंचवीस वर्षातला आयुष्यातला असा एकही क्षण नाही की तो आपल्याला काहीतरी संदेश देत नाही. विद्यार्थी दशेतले नेताजी काहीतरी आपल्याला शिकून जातात, तुरुंगातले नेताजी आपल्याला काहीतरी शिकून जातात, गांधीजींशी भेटलेले नेताजी आपल्याला काहीतरी शिकून जातात. अहो सत्तावीसला त्यांनी तुरुंगातून बाहेर आले. तुरुंग अतिशय, तुरुंग कसला हो, तो तर नरक, नरक असल्यासारखाच आहे. सगळं मातीचा तुरुंग, असं लाकडी किलचन आहे. तो त्या मातीच्या किलचन, तुम्ही ग्रामीण भागातलं एखादं पडकं घर बघितलं बघितलं असेल पा, ते लाकडाचं खाली किलचन असतं, त्याच्यातून माती गळते, भिंतीच्या ढिपल्या निघतात, खूप गवत आहे, विषारी सगळे काय प्राणी आहेत, तुरुंग अधिकारी क्रूर आहे अतिशय, म्हणजे त्या ठिकाणी जे काही तुरुंगातले जे शस्त्र आहेत ते अतिशय डेंजर आहेत किंवा घातक आहेत किंवा माहीत त्याचा अचानक स्फोट होऊ शकेल, थोडा धक्का लागला तर अशा प्रकारची शस्त्र ठेवलेली आहेत. म्हणजे त्या ठिकाणी इतकी अनापेष्टा व्हावा आणि मुद्दाम मंडालेच्या तुरुंगात का? अहो इंग्रजांचा सगळा जर अभ्यास केला तर लक्षात येईल की ज्या महापुरुषापासून ब्रिटिशांच्या सत्तेला काय धोका आहे अशा महापुरुषांना मुद्दाम इंग्रज सरकार जाणीवपूर्वक तुरुंगवास कोणता मंडालेचा देत होतं का? एवढे तुरुंग असताना लोकमान्य टिळकांना मंडालेच्या तुरुंगात का ठेवलं? अहो मंडालेच्या तुरुंगात होते म्हणून लोकमान्य टिळकांचं आयुष्य माझं मत आहे दहा ते पंधरा वर्ष कमी झालं. तेवीस जुलै अठराशे छप्पनला जन्मलेले नेता कोण लोकमान्य टिळक एक ऑगस्ट एकोणीसशे तीसला वयाच्या चौसष्टाव्या वर्षी जातात कसे? मंडालेतल्या हाल अपेष्टाने ने कोणाचं लोकमान्य टिळकांचं शरीर जर्जर झालं आणि लोकमान्यांना आजार झाला आणि लोकमान्य लवकर गेले. आणि त्याच पद्धतीने तीन वर्षे नेताजींना मंडाले तुरुंगात असल्यामुळे त्यांनाही आजार झाला आणि त्यांना कोणता न्यूमोनियाचा आजार झाला. आजाराने त्रस्त झाले, तुरुंगातून बाहेर आले केव्हा एकोणीसशे सत्तावीसला. आणि त्याच काळामध्ये भारतामध्ये भारतीयांशी चर्चा करण्यासाठी सरकार एक कमिशन पाठवणार होतं. ते कमिशन म्हणजे सायमन कमिशन आहे. राष्ट्रीय सभे, अहो राष्ट्रीय सभेच्या एक पाऊल पुढे नेताजी होते. मला याची पूर्ण जाणीव आहे की मी सार्वजनिक व्यासपीठावरून बोलायला लागलो, पण राष्ट्रीय सभेचा जो काय प्रोग्राम आहे त्याच्या एक पाऊल पुढे पहा. राष्ट्रीय सभा काय म्हणते, सायमन गो बॅक, सायमन परत जा. नेताजी म्हणतात सायमन येऊच नका.
आल्यावर परत जायची गरज नाही, तुम्ही येऊच नका. सायमन कमिशनने भारतात यायची काही गरज नाही. आम्हाला काय पाहिजे ही आम्ही आमच्या कर्तृत्वाने मिळवत, तुम्ही आम्हाला चर्चा करून काही तुम्ही देणार नाही, आम्ही तुमच्याशी घेणार नाही. अहो नेताजींना सांगितलं इंग्रज अधिकाऱ्यांना, जेव्हा अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौदाला पहिलं महायुद्ध सुरू झालं तेव्हा तुमच्या भारत मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की महायुद्ध संप महायुद्धाच्या दरम्यान तुम्ही आम्हाला सहकार्य करा, महायुद्ध संपल्यानंतर आम्ही तुम्हाला काय देऊ, स्वराज्य देऊ. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठराला महायुद्ध संपलं. एकोणीसशे एकोणीसला तुम्ही आम्हाला सुधारणेचा एक हप्ता दिलात, मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. आणि त्या सुधारणा कायद्याचा जर अभ्यास केला, स्वराज्य देणं तर दूरच राहिलं, त्या सुधारण्याची जी शब्दरचना आहे ना त्याच्यामध्ये स्वराज्य हा शब्द सुद्धा नाही. आणि तुम्ही आम्हाला काय म्हणालात की महायुद्धात आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला स्वराज्य देऊ. तुम्ही फसवे आहात. म्हणून सायमन कमिशन आम्हाला काही देणार नाही, सायमन आल्यावर परत जाण्याच्या ऐवजी सायमन येऊच नका. म्हणून कलकत्त्याच्या शहरामध्ये नेताजीने शरीरामध्ये निमोनियाचा आजार असताना सुद्धा काय केलं, या भारत मातेला मुक्त करण्यासाठी, भारत मातेची सेवा करण्याचा त्याची जी शपथ घेतली वयाच्या पंधराव्या वर्षी, त्याला बांधील राहून सायमनला न येण्याचा आदेश नेताजीने दिला. अहो या एकोणीसशे अठ्ठावीसच्याच दरम्यान पहा, सत्तावीस अठ्ठावीसला कलकत्त्याला एक अधिवेशन झालं राष्ट्रीय सभेचं. राष्ट्रीय सभेचं जे अधिवेशन झालं कलकत्त्याला ते अतिशय महत्त्वपूर्ण अधिवेशन आहे. एकोणीसशे अठ्ठावीसचं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्रेचाळीसावं अधिवेशन. अठ्ठावीस जुलै अठराशे पंच्याऐंशी पासून दरवर्षी राष्ट्रीय सभेचं अधिवेशन होतं, तसं एकोणीसशे अठ्ठावीसला त्रेचाळीसावं अधिवेशन कुठं, कलकत्त्याला. मोतीलाल नेहरू अध्यक्ष त्या अधिवेशनाचे, नेताजी सुभाषचंद्र बोस या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष. मी संतोष कोटूरवार म्हणत नाहीये, इंग्रज दप्तर म्हणतंय, ब्रिटिश प्रशासनाचे कागदपत्र म्हणतात. एकोणीसशे अठ्ठावीसचं अधिवेशन न भूतो न भविष्यती अधिवेशन आहे. अहो अलीकडे एकोणीसशे मला वाटतं पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान एक चौदा खंड प्रकाशित झाले. त्या चौदा खंडापैकी सहाव्या क्रमांकाचं जे खंड आहे ते खंड म्हणजे कोणती, तेवीस जून सतराशे सत्तावन्न पासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत या एकशे नव्वद वर्षामध्ये इंग्रजांना, इंग्रज सत्तेला भारतातल्या गव्हर्नरने किंवा व्हाईसरॉयने जे पत्रव्यवहार केलाय, इंग्लंडच्या पार्लमेंटने गव्हर्नरला जे पत्रव्यवहार केलाय त्या पत्रव्यवहाराचा संग्रह म्हणजे काय आहे, चौदा खंड आहेत. आणि त्या चौदा खंडापैकी जो सहावा खंड आहे त्या सहाव्या खंडातलं एक पत्र असं आहे की त्या पत्रात असं स्पष्ट सांगितलंय भारताच्या गव्हर्नरने की आता दीर्घकाळ आपल्याला भारतात सत्ता गाजवता येणार नाही, अल्पावधीत आपल्याला भारतातून निघून जावं लागेल. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नेतृत्व पुढे यायला लागलंय, ते नेतृत्व प्रखर आहे.
ते नेतृत्व प्रखर आहे आणि सगळ्या भारतीयांना आव्हान करायला लागलंय, तरुणांनो तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतोय, असं स्पष्टपणे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं जाहीरपणे बोलणारं नेतृत्व पुढे गेलंय. आता आपल्याला दीर्घकाळ सत्ता गाजवता येणार नाही असं संतोष कोटूरवार म्हणत नाही. सहाव्या खंडातलं भारताच्या व्हॉइसरायने कोणाला ब्रिटिश पार्लमेंटला पाठवलेलं पत्र म्हणतंय का? आहे का कुठे उल्लेख आहे का? अहो आपण अनेक वाद अभ्यासतोय, नेहरूवाद अभ्यासतो, गांधीवाद अभ्यासतो, मार्क्सवाद अभ्यासतो, समाज, अहो सुभाषवाद का नाही? सुभाष नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचाराची गरज नाही का या देशाला? अहो नेताजींचे विचार तत्व जर आपण तेव्हा स्वीकारलं असतं, एकोणीसशे वीस एकोणीसशे सत्तेचाळीस विकसित भारताचं टार्गेट ठेवण्याची काही गरज पडली नसती. आतापासून एक पंचवीस वर्ष आधीच हा तुमचा माझा भारत हा विकसित झाला असता, प्रगल्भ झाला असता, जगाचा विश्वगुरु झाला असता. हे ठामपणे नेताजींच्या कार्यकर्तृत्वाचा अभ्यास करून सांगतोय का? अहो एकोणीसशे अठ्ठावीस अधिवेशन भूतो न भविष्यती आहे. दोन हजार तरुणांना नेताजी संघटित केले, दोन हजार तरुणांना त्यांनी शस्त्र दिले. तुम्हाला कल्पना आहे, जेव्हा स्वामी रामानंद तीर्थ सोलापूरला होते ना, तेव्हा सोलापूरच्या नॉर्थ कोर्ट हायस्कूलमध्ये त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना संघटित करून गांधी टोपी परिधान करून त्या शाळेमध्ये त्यांनी प्रवेश करून वंदे मातरमची मोहीम चालवली होती ना, त्याच पद्धतीने दोन हजार तरुणांना संघटित करून कलकत्त्यामध्ये त्यांना शस्त्र देऊन त्या अधिवेशनाच्या स्थळी उपस्थित केलेलं आहे. आणि त्या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून त्यांनी नेताजींना भाषण केलंय, भारतीयांनो इंग्लंडच काय, जगातली कोणतीच शक्ती आपल्याला आता साम्राज्यवादाखाली गुलामीखाली ठेवू शकत नाही. आपण सशक्त झालं पाहिजे, आपण प्रबळ झालं पाहिजे, आपल्या संपन्न वारशाचं संवर्धन केलं पाहिजे. अहो एकोणीसशे अठ्ठावीस पासून जे अधिवेशन, आपलं एकोण अठराशे पंच्याऐंशी पासून जे अधिवेशन झाले, त्या अधिवेशनामध्ये सर्वात महत्त्वाचं ब्रिटिशांच्या पार्लमेंटवर, सत्तेवर, त्यांच्या धोरणावर परिणाम करणारं अधिवेशन म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस आहे. कारण स्वागत अध्यक्ष कोण आहेत? नेताजी आहेत. अहो याच अधिवेशनाचं अजून एक वैशिष्ट्य सांगतोय. या स्वागताध्यक्ष म्हणून बोलताना किंवा या अधिवेशनामध्ये बोलताना नेताजीने सांगितलं, आम्हाला पूर्ण स्वराज्य पाहिजे, आम्हाला वसाहतीचं स्वराज्य नकोय, डोमिनियन स्टेट नकोय. कारण वसाहतीच्या स्वराज्यामध्ये धोरणं तुम्ही ठरवायचे आणि राबवायचे आम्ही, चालणार नाही, पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे आम्हाला, असं ठणकावून सांगण्याचं काम कोणी केलंय? नेताजीने एकोणीसशे अठ्ठावीसला कलकत्ता शहरात केलंय. का एकोणीसशे अठ्ठावीसच्या अधिवेशन, अहो तुम्ही कलकत्त्याला जर कधी तुम्ही गेलात तर कलकत्त्याला नेताजींचं लॉस एंजल्स नावाचं जे रोड आहे ना, त्या रोडवर नेताजी भवन आहे आणि नेताजी भवनमध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्समध्ये हे असे सगळे रेफरन्स आहेत का?
अहो, एकोणीसशे अठ्ठावीसला पूर्ण स्वराज्य नेताजीनं मागितलं, तेव्हा एकोणीसशे एकोणतीसला जेव्हा लाहोरला अधिवेशन झालं, तेव्हा लाहोरला अधिवेशन झाल्यानंतर राष्ट्रीय सभेने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव घेतला आणि ब्रिटिश पार्लमेंटला पाठवला. तेव्हा एकोणीसशे एकोणतीसला नेताजी काय म्हणाले, पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव घेतलात ना, ठीक आहे, आता प्रशासन आपण चालवा, कायदे मंडळ निर्माण करा, योजना राबवा, धोरणं राबवा, आपली स्वतंत्र न्यायव्यवस्था तयार करा. म्हणजे राष्ट्रीय सभेच्या नेताजी पुढेच आहेत. अहो, जेव्हा एकोणीसशे अठ्ठावीस एकोणतीसला सायमन कमिशनच्या पर-, त्या आंदोलनाच्या वेळेस लालाजीवर जो लाठी हल्ला झाला, त्या लालाजीवर झालेल्या लाठी हल्ल्याचा बदला घेण्याचं सुद्धा नेताजीनं ठरवले. पहा, अहो त्या सायमन कमिशनच्या विरोधात जे आंदोलन, त्यातच लालाजी गेले ना. लालाजीचं वाक्य तुम्हाला माहिती आहे, ते वाक्य सुद्धा नेताजींच्या हृदयावर, मेंदूवर कोरल्या गेलं. लालाजीने तेव्हा इंग्रजांना सांगितलं होतं, ब्रिटिशांनो, तुम्ही माझ्या जे छातीवर लाठीचे घाव घालताना ते लालाजीच्या छातीवर लाठीचे घाव नसून इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या शवपेटीवर ठोकले जाणारे खिळे आहेत. तुम्ही मला जे हालापेष्टा करताय, माझे भारतीय तरुण संघटित होतील, एकत्रित होतील, तुम्हाला संपुष्टात आणतील आणि एक तुमचं पार्सल बनवून गंगेच्या काठावरून थेम्सच्या काठावर तुम्हाला पाठवून देतील. अहो, हा सगळा प्रखर प्रखर बंगालमध्ये निर्माण करण्याचं काम, प्रखरता राष्ट्रीयत्व निर्माण करण्याचं काम कोणी केलंय? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलं. एकोणीसशे तीसच्या दरम्यानचं नेताजींचं सुद्धा कार्य. एकोणीसशे तीस अजून एक घटना सांगतो स्वातंत्र्य चळवळीमधली. पहा, एकीकडे महात्मा गांधीजींनी सुरू केलेली असहकार चळवळ किंवा सविनय कायदेभंग चळवळ आहे, त्या दरम्यान नेताजी तुरुंगात आहेत, अलीपूर तुरुंगात आहेत. त्या एकोणीसशे तीसच्या दरम्यान माझ्या माहितीप्रमाणे अठरा एप्रिल एकोणीसशे तीसची घटना आहे, बंगालमधल्या चितगाव शस्त्रागारावर अटॅक झाला. सुरेशन नावाच्या क्रांतिकारकाने हल्ला केला. अठरा एप्रिल एकोणीसशे तीसची घटना आहे. नेताजी तुरुंगात आहेत. केव्हापासून? जानेवारी एकोणीसशे तीस पासून. आणि इंग्रजांचं गुप्तहेर सांगतंय, चितगाव शस्त्रागारावर जो अटॅक झाला, हल्ला झालाय ना, त्याच्या पाठीमागं कोण आहेत? नेताजी आहेत. म्हणजे साधारणतः कोणतीही जरी घटना घडली त्याच्या पाठीशी कोण आहेत? नेताजी आहेत. असा प्रशासनाचा सुद्धा कल होता. अहो, याही पलीकडे तुम्हाला मी सांगतो, नेताजींचा महिलाविषयक दृष्टिकोन सुद्धा, आज ज्या संख्येने इथे या ठिकाणी पुरुष मंडळी आहेत त्याच संख्येने महिला वर्ग आहे. नेताजींचा महिलाविषयक दृष्टिकोन सुद्धा अतिशय स्पष्ट होता. एकोणीसशे अठ्ठावीसच्या अधिवेशनामध्ये नेताजींनी सांगितलं, राष्ट्रीय सभेचा अध्यक्ष निवडण्यासाठी जे मतदान होतं त्या मतदानामध्ये स्त्रियांचा सहभाग का नाहीये?
सार्वजनिक जीवनामध्ये स्त्रियांना तुम्ही मुक्तपणे का वावरू दिल्या जात नाही? स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्त्रियांना सहभागी का करून घेत नाही? असं म्हणत असताना तुम्ही स्त्रियांना स्वातंत्र्य चळवळीपासून दूर ठेवता, म्हणजे महिलांना स्त्रियांना ठेवत नाही. या देशातल्या पन्नास टक्के ताकदीला, क्षमतेला तुम्ही सत्तेपासून, आपलं काय स्वातंत्र्य चळवळीपासून दूर ठेवताय, असं नेताजींचे बोलणे. अहो, याच नेताजींच्या विचाराचा प्रभाव बंगालमधल्या तरुणींवर पडला. तुम्हाला माहित असेल, वीणा दास, सुनीती चौधरी, शांती घोष, प्रीतीलता वड्डेदार, कल्पना दत्त. अहो, वीणा दासने पदवीदान समारंभामध्ये जेव्हा बंगालचा गव्हर्नर पदवी देत होता तेव्हा वीणा दास सभागृहामध्ये त्या पदवी घेण्यासाठी येत होती आणि व्यासपीठावर येऊन बंगालच्या गव्हर्नरला, प्रमुख पाहुण्यांना त्यांनी व्यासपीठावर गोळ्या घालून मारल्या. पदवीची विद्यार्थिनी, कुठून आली वीणा दासला ही शक्ती? कुठून मिळालं वीणा दासला हे सामर्थ्य? ही सगळी शक्ती, ही सामर्थ्य वीणा दासच्या पाठीशी कोण कोणाची होती? नेताजी सुभाषचंद्र बोस यांची होती. वीणा दास यांनी स्वतः जे काही लिहून ठेवलंय त्यात त्यांनी सांगितलंय, नेताजींच्या कार्यांचा प्रभाव खूप माझ्या कार्य म्हणजे विचारावर आहे, कृतीवर आहे. अहो, सुनीती चौधरी, शांती घोष, कलकत्त्याच्या शाळकरी मुली, आठव्या नवव्या वर्गात शिकणाऱ्या, कलकत्त्याच्या न्यायाधीश घोडागाडीतून जाताना रस्त्यात अडवून त्यांना ठेचून मारतात. कुठून आली ताकद ह्या शाळकरी मुलींना? ही ताकद नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याचे, त्यांच्या विचाराचे, त्यांच्या कर्तृत्वाचे. अहो, हे सगळं कार्य चालत असतानाच थोडं स्वातंत्र्य चळवळीपासून अजून एक थोडी एक तुम्हाला वेगळी घटना सांगतोय. मला दिलेल्या वेळेपैकी बराचसा वेळ संपलेला आहे, पण या देशासाठी पंचवीस वर्षे नेताजीने सहन केलंय, तर एक माझे पाच दहा मिनिटं तुम्ही सहन करा. कौटुंबिक आयुष्य सुद्धा नेताजींचं आहे. एकोणीसशे तेहतीसच्या दरम्यान, बत्तीस तेहतीसच्या दरम्यान त्यांना पुन्हा शरीराने साथ देत नव्हती. किडनीचा त्रास त्यांना सुरू झाला, पित्ताशयाचा त्रास सुरू झाला. युरोपात ते उपचारासाठी गेले आणि युरोपात उपचारासाठी जात असताना त्यांच्या आयुष्यात एक अतिशय महत्त्वाची आनंदाची गोष्ट घडली की एकोणीसशे चौतीसच्या दरम्यान त्यांचा विवाह झाला. एक ऑस्ट्रियन डॉक्टर महिलेशी झाला, पशुवैद्यकीय डॉक्टर होती एमिली, एमिली बोस झाली ती पुन्हा. त्यांना अनिता नावाची मुलगी आहे सुभाषबाबूंना. हे सगळं सांगत असताना सुभाषबाबू तर प्रखर राष्ट्रभक्त आहेत, क्रांतिकारक आहेत, जहाल आहेत, तत्वनिष्ठ आहेत. अहो, दुसरी एक बाजू सांगतो नेताजींची तुम्हाला, नेताजी हे प्रेमवीर सुद्धा आहेत. आणि इकडे एमिलीला, आपल्या पत्नीला नेताजींनी जी काय पत्रव्यवहार केलाय ती पत्रव्यवहार सुद्धा, पत्रव्यवहारची कागदपत्र नेताजीच्या अक्षरात ती पत्र सापडलेली आहेत. पा एमिलीला नेताजी काय म्हणतात, एकोणीसशे छत्तीस, पाच मार्च एकोणीसशे छत्तीस, मी तारखेसहित सांगतोय, पाच मार्च एकोणीसशे छत्तीस नेताजींच्या अक्षरातलं एक पत्र त्यांनी पाठवलं. कुठून? बर्लिनहून पाठवलं, जर्मनीहून पाठवलं. कुठे पाठवलं? व्हिएन्नाला पाठवलं पत्नीला. आणि पहिला शब्द काय? डार्लिंग एमिली. अहो तुम्हाला सांगतो, डार्लिंग एमिली हा शब्द प्रयोग त्यांनी वापरलाय आणि त्यांनी सांगितलंय, हे माझं कदाचित पत्र शेवटचं असू शकेल, मला खूप गंभीर आजार झालेला आहे, आपला संपर्क खूप कमी राहील, पण तू माझ्या हृदयात आहेस, तू माझ्या मनात आहेस, आणि पुढचा जर जन्म मला ईश्वराने मानवाचा जर दिला, तुला स्त्रीचाच दिला, तर पुन्हा उर्वरित आयुष्य मला तुझ्यासोबतच काढायचं आहे. असं पत्र नेताजींचं आहे. अहो अलीकडे अलीकडे एखाद्या प्रेमवीराने लिहिलेलं पत्र आहे, त्या पद्धतीचं पत्र आहे. कृष्णा बोसचं जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही जर हाताळलात पाहिलात तर त्यामध्ये हे सगळं पत्र तीन पानाचं पत्र आहे पहा. म्हणजे एकीकडे प्रखर राष्ट्रभक्त आहेत, राष्ट्रपुरुष आहेत, तत्वचिंतक आहेत, आणि दुसरीकडे कुटुंब वत्सल सुद्धा आहे पहा. त्याच कालावधीत आपल्या भावाला शरद बोसांना पत्र पाठवलं नेताजीने, मला प्रचंड त्रास होत आहे, शरीर साथ देत नाही, माझी सगळी जी काही संपत्ती आहे माझ्या वाटाची ती राष्ट्राला देऊन टाका, माझं जेवढं काही आहे ते सगळं राष्ट्राला देऊन टाका, माझ्या अनुपस्थितीमध्ये माझ्या अनिताची, एमिलीची काळजी घ्या, आणि माझ्यावर जेवढं काही कर्ज आहे ते तुम्ही फेडा. कर्ज फेडायचं कुटुंबियांना सांगतात आणि संपत्ती कोणाला? राष्ट्राला. छत्तीसच्या दरम्यानचंच पत्र आहे. अहो एवढं प्रखर नेताजींचं सगळं कार्य राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळीत आहे. एकोणीसशे अडतीसला एकोणीसशे एकोणचाळीसला दोन वर्ष नेताजी राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष होते. पहा हरिपुऱ्याला एकोणीसशे अडतीसचं अधिवेशन झालं, एकोणचाळीसचं त्रिपुरीला अधिवेशन झालं. त्रिपुरी म्हणजे त्रिपुरातलं नाही, मध्य प्रदेशमध्ये जबलपूरच्या बाजूला त्रिपुरी आहे ना, त्या ठिकाणचं. आणि त्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगून टाकलं परत एकदा, जगातली कोणतीच शक्ती आता भारतीयांना बंधनात, गुलामगिरीत, साम्राज्यात ठेवू शकत नाही. हे अधिवेशन झाल्यानंतर इंग्रज सत्तेला लक्षात आलं की आता प्रखर, कारण महायुद्ध सुरू होतंय. एकोणीसशे एकोणचाळीसला महायुद्ध सुरू झालंय. एक काय एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस ते चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस, सहा वर्ष दुसरं महायुद्ध झालं. आणि त्या महायुद्धामध्ये इंग्रजचा पक्ष अतिशय संकटात आला होता. ब्रिटिशांच्या साम्राज्यावर खूप संकट आलते. सगळा महायुद्धाचा प्रसंग सांगत नाही, पण महायुद्धामध्ये इंग्लंडच्या सैनिकाची अवस्था इंग्लंड विरोधी राष्ट्रांनी अशी केली, फुटबॉलच्या खेळामध्ये फुटबॉलची अवस्था होते ना, तशी ब्रिटिश सैनिकांची अवस्था झाली. इंग्रजाच्या राजसत्तेची अवस्था अडगीतर पकडलेल्या सुपारीसारखी झाली. इंग्लंडच्या नागरिकांची अवस्था ही सलाईनवर असणाऱ्या, मृत्यूशय्येवर असणाऱ्या रुग्णासारखी नागरिकांची अवस्था. आणि अशा अवस्थेमध्ये आपण फायदा घेतला पाहिजे, सरकारला सहकार्य केलं नाही पाहिजे, नेताजी ठामपणे सांगतायत. आणि तुरुंग महायुद्धाच्या काळात नेताजी पुन्हा अशा प्रकारपणे बोलतात, हे आपल्याला परवडणार नाही हे समजून नेताजींना तुरुंगात तुरुंगात म्हणण्यापेक्षा तुरुंगातही नेताजी परवडणार नाहीत म्हणून त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं कलकत्त्याला. पहा, आणि तुम्हाला सांगतो, सोळा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला त्यांनी नजरकैदेतून त्यांची जी सुटका झाली, तो रोमहर्षक प्रवास जो आहे तो प्रवास अतिशय अंगावर शहारे काटे आणणार आहे. बा इंग्रजांसारख्या एवढ्या बलाढ्य शक्तीच्या नजरकैदेतून ते सुटले, आपल्या पुतण्याला शिशिर बोसला सोबत त्यांनी घेतलं. अहो जशी तुम्हाला माहीत असेल आग्र्याची सुटका त्याच घटनेची पुनरावृत्ती असल्यासारखी आहे. बा संपूर्ण त्या नेताजींच्या भोवताल घराला ब्रिटिश प्रशासनाचा, पोलिसांचा, अत्याधुनिक सगळ्या सामुग्रीचा पहारा आहे. आणि यातून नेताजी जानेवारी सोळा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला नजरकैदेतून मध्यरात्री बाहेर पडले. कलकत्त्यावरून ते गोदूला गेले, गोदूवरून धनबादला गेले, धनबादून ते कुठे गेले? दिल्लीला गेले फ्रंटियर एक्सप्रेसने, दिल्लीवरून पेशावरला गेले, पेशावरवरून काबूलला गेले, काबूलवरून बर्लिनला गेले, बर्लिनवरून रोमला गेले, रोमवरून कुठे टोकियोला गेले. आणि टोकियोला त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन झाली होती ना, त्या ठिकाणी आझाद हिंद सरकार त्यांनी स्थापन केलं आणि सांगून टाकलं एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीसला की भारत आता स्वतंत्र झाला. नऊ राष्ट्रांची त्यांनी परवानगी मिळवली होती आणि स्वतंत्रपणे त्यांनी कारभाराला सुरू झाले. सैन्यदलाचा प्रमुख, राष्ट्रप्रमुख म्हणून त्यांनी सुरुवात केली. तिरंगा सुद्धा त्यांनी फडकायला सुरू केला अंदमान निकोबारवर. आणि त्याच काळामध्ये जपानने जे अंदमान निकोबार घेतलं होतं ते नेताजींना देऊन टाकलं. आणि नेतांच्या ताब्यामध्ये, ने-, जपानच्या ताब्यात जे भारतीय पोलीस होतं, लष्कर होतं, त्या सगळ्या पराभूत मानसिकतेतल्या पोलीस काय लष्कराला, भारतीय लष्करांना आपल्या बाजूला बाळगून घेऊन आणि त्याचं रूपांतर विजयी लष्करात करण्याचं काम कोणी केलं? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलं. पहा, दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडच्या विरोधी शक्ती जर्मनीने, इटलीने, जपानने जे भारतीय काय सैनिक पकडलं होतं ते पकडलेले सैनिक जपानने, जर्मनीने, इटलीने नेताजींना दिलं आणि ते सैनिक एकत्र घेऊन मोहीम आपल्या मोहीम चालवली. कोहिमा, इम्फाळ या भागावर त्यांनी खूप मोठं आपलं वर्चस्व निर्माण केलं. पण हे सगळं करत असताना आंतरराष्ट्रीय परिस्थिती प्रतिकूल बनू लागली. तिकडे पूर्वेकडे प्रचंड पाऊस पडू लागला, दलदलीचा प्रदेश, तिकडे टो-, टोजोने राजीनामा दिला, अडॉल्फ हिटलरने आत्महत्या केली. त्या कोणाला त्या रोमचा तो व्यक्ती कोण, अ, मुसोलिनीला काय, अ, लट-, फासावर लटकून मारण्यात आलं किंवा त्यांची हालापेष्टा करून. या सगळ्या परिस्थितीमध्ये नेताजी कार्य करत होते, धीर देत होते, पण शेवटी परिस्थिती अनुकूल बनत नव्हती. ह्या सगळ्या कार्यामध्ये त्यांनी तैवान तेव्हाचा फार्मोसा बेटावरून प्रवास सुरू केला. अठरा ऑगस्टला विमान उडालं, पुढे काय झालं माहिती नाही, विमान कोसळलं. पण अठरा ऑगस्टला अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला नेताजी गेले. वयाच्या किती अठ्ठेचाळीसव्या वर्षी. अहो मला कधी कधी इतकं वाईट वाटतं, भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या ज्या राष्ट्रपुरुषांचा कर्तृत्वाचा वारसा आहे, कर्तृत्व खूप मोठं आहे, महान आहे, अशांना ईश्वराने आयुष्य कमी का दिले?
धर्म आणि संस्कृतीचं रक्षण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना पन्नास वर्ष आयुष्य. इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार, सुधारकच्या माध्यमातून सांगणाऱ्या गोपाळ गणेश आगरकरांना एकोणचाळीस वर्ष आयुष्य. दर्पण वर्तमानपत्रातून जनजागृती करणाऱ्या जांभेकरांना चौतीस वर्ष आयुष्य. स्वामी विवेकानंदांना एकोणचाळीस वर्ष आयुष्य. राजर्षी शाहू महाराजांना अठ्ठेचाळीस वर्ष आयुष्य, समतेचं राज्य निर्माण करणाऱ्या. मी ज्या नगरीत राहतो गुरु गोविंद सिंगांना चौतीस वर्ष आयुष्य. अहो, अशा सगळ्या महापुरुषांना ईश्वराने जर अजून पाच दहा वर्ष दिलं असतं तर माझा देश आज कुठे राहिला असता. पण भारतीयांचं दुर्दैव की अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला नेताजी संपले, पण नेताजींचा ज्वाजल्य इतिहास जो आहे, पराक्रमाचा इतिहास आहे, तो इतिहासाचा आपण स्मरण करावं आणि ते स्मरण करण्याचा योग तुम्ही सगळ्यांनी आज घडवून आणलेला आहात, याबद्दल मी पुनश्च एकदा तुमचे आभार मानतो. सुरुवातीला नेताजी विस्तृतपणे मांडण्यात आलं, पण राष्ट्रीय सभेतले अधिवेशनातले नेताजी, आझाद हिंद सेनेतले नेताजी, नेताजी आणि आंतरराष्ट्रीय संबंध, नेताजी आणि नेहरू, नेताजी आणि गांधीजी या विषयाला थोडं मला काय मत मांडत असताना वेळेची मर्यादा पाहून कात्री द्यावी लागली. मी थोडं भावनेच्या भरात थोडे जास्तीचं बोललो, पण मी तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही शांततेने एवढ्या छान पद्धतीने मला ऐकून घेतलं. तुम्ही पुनश्च कधी जर योग आला तर मी परत एकदा उर्वरित माझ्या डोक्यामध्ये मनामध्ये जे नेताजी आहेत ते विषय मी परत एकदा मांडेल. परत मला एक दीड तास द्या, पुन्हा परत. अहो तुम्हाला मी सांगतो, पुढच्या वेळेस तर मी अशी एवढी तयारी करून येईल, अशा पद्धतीने नेताजी विषय मांडेल की या सभागृहामध्ये तुम्हाला नेताजी दिसले पाहिजेत. कारण एवढा प्रखर राष्ट्रभक्त आहे. आणि या निमित्ताने आपल्या संस्थेने, संस्थेच्या सगळ्या कर्मचारी, गणेश मंडळाने हा विषय चर्चेला आणलाय, त्याबद्दल मी तुमचे पुनश्च एकदा आभार मानतो. तुम्ही मला बोलवलात, माझा सन्मान केलात, त्याबद्दल परत तुमचे आभार मानतो. जोशी सरांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. नेताजीच्या शब्दात तुम्हा सगळ्यांना जय हिंद.
धन्यवाद सर. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्याची विनंती मी प्राध्यापक आदिक आदित्य कदम सर यांना करतो.